मुकेश सर गुंजीपार वरचेच मांगली या संघामध्ये गुंजीपार एकोणवीस आणि मांगली संघ अठरा गुण गुंजे पार एक गुना विजयी है <cevap7> Alde ग्राउंड क्रमांक दोन व सामना मांगली वर्सेस गुंज पार दोन्ही उभय संघा संघादरम्यान हा सुरू असलेला सामना उत्कृष्ट पकड ती मांगली संघाकडून आणि एक, एक गुण मिळवला आहे तो आपल्या संघाकरता अशा प्रकारे एकोणवीस एकोणवीस अशी गुणसंख्या झालेली आहे ते मांगली आणि गुंजबार संघाची चढाईसाठी गेले आहे ते मांगली मांगली संघाचे जर्सी नंबर चार उजव्या कोपऱ्यातून चढाई करताना चार खेळाडू शिल्लक ते गुंजेबार संघाच्या कोर्ट मध्ये वेळेचा पुरेपूर वापर करताना मांगली संघाचे रेडर आणि एम पी रेड ऑफिशियल टाइम ऑफ ग्राउंड क्रमांक दोन पंचावन्न किलो वजन घाट हा सामना संपताच शिव मराठा लाखोरी वर्षी छत्रपती साकोली ह्या दोन्ही संघांनी उपस्थित राहायचे आहे तुम्हाला सेकंड कॉल मिळाले आहे या सूचनेकडे लक्ष द्या पथनगट ग्राउंड क्रमांक एक वर्चा सामना रेंगे रेंगेपार कोठा वर्सेस मराठा बाना अरटोंडी ह्या दोन्ही संघाला हा, हा फर्स्ट काल आहे ह्या दोन्ही संघाने आपली तयारी करून ठेवा ग्राउंड क्रमांक दोन वर तो सुरू असलेला सामना मांगली आणि गुंजपार संघामध्ये दोन्ही संघांची इक्वल अशी गुणसंख्या चढाई करता त्या गुंजपार संघाचे रेडर उज्ज्वप चढाई करताना बोनसा प्रयत्न आणि दोन गुण मिळवलेले आहेत त्यांनी आपल्या संघाकरता अशा प्रकारे त्या गुंजपार संघाकडे दोन गुणांची बढत उत्कृष्ट असा सामना फायनल लेवल ज्या पद्धतीने होते प्रकारे खेळताना दोन्ही उभय संघ डाव्या कोपऱ्यात चढाई करताना जर शंभर चारचे मांगली संघाचे रेडर खूप उत्कृष्टशी चढाई बॅकिकांना प्रयत्न आणि बॅक किक मारून एक गुण प्राप्त केला आहे मांगली संघाने अशा प्रकारे वाढते गुण फलक आहे मांगली संघाचे वीस गुण आणि गुंजीवार संघाचे एकवीस गुण चढाई करताय ते गुंजेपार संघाचे राईट रायडर्स जर्सी नंबर तीन आणि त्यांची एफ टी रेड चढासाठी परत मांगली संघाचे खेळाडू डाव्या खोबरून चढाई करताना नंबर चार हाताने घडी मारण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट चढाई मांगली संघाच्या जर्सी नंबर चार पायाडी बात करण्याचा प्रयत्न आणि त्यांची चढाई उजे प्रसंगाचे खेळाडू उजव्या खोपऱ्या चढाई करताना हाताने बात करण्याचा प्रयत्न मांगली आणि उज्ज्यपार असे हे तुल्यबळ संघ एकमेकांचे प्रतिस्पर्धी हॅलो शिव मराठा लाखोरी ह्या संघाचं वचन झालं असेल टॉर आमच्या समितीला सूचना आहे की त्यांनी आमच्याकडे ते लिस्ट पोचून टाकावी शिवछत्रपती सागोली यांचा भेट झाली असेल तर आणि मांगली संघा दरम्यान आमच्यापर्यंत पोहोचवा हाताने मनाला तर्फे आग्रह विनंती बात करण्याचा प्रयत्न आणि एक गुण मिळवलेला आहे तो गुंजबार संघने अशा प्रकारे वाढती गुणसंख्या आहे गुंजबार संघाची बावीस गुण आणि मांगली संघाची वीस गुण आणि हे दुःख करा किंवा मरा अशी रेट पायांकडे बात करण्याचा प्रयत्न आणि दोन गुण मिळलेले आहेत ते मांगली संघाने टेक्निकल टाइम आउट पंचांनी दिलेला निर्णय आणि मांगली या दोन्ही तुल्यबट संघामधील ही शेवटची रेड ग्राहक क्रमांक एक वरचे टाइमर समिती स्कूअर समिती तिथं पूर्ण गट्टा झालेली आहे मंडळाचे माणसं सर्व सदस्यांना सूचना आहे की तिथे ज्यांचं काम आहे तेच तिथे राहा अन्यथा त्यांचं काम नाही ते थोडं बाजूला व्हा काम करा गुंजपार संघाकडून हे चढाई वापस तो जिंकला आणि मुकला येकला चढाई गुंजपार संघाकडून चढाई खूपच सुंदर हा सामना गुंजे पार्क आणि मागणी झाल्या दरम्यान हा पै कबड्डीच्या महासंग्राम या क्रीडा क्षेत्रातील हा पहिला पाय सामना दोन्ही संघांचे गुण बावीस बावीस यानंतर पाच पाच रेट होतीलच संघातील खेळाडू सर्वांना पाच पाच रेट ना पाच पाच रेट मिळतील दोन्ही संघातील कोर्ट मध्ये पाच पाच रेट दोन्ही संघातील सातरी खेळाडू आहे हा सामना झाल्यानंतर शिव मराठा लाखोरी वर्सेस छत्रपती साकोली ह्या दोन्ही संघानं तयार राहायचा आहे तुम्हाला सूचना देत आहोत त्या दोन्ही संघाची वेट झालेली आहे तुम्ही किटअप करून तयार राहा जो सामना टाय झालेला आहे त्याच्यावर आमचे मंडळ निर्णय घेत आहेत काही करायचं आहे त्यानंतर तो आमचा सामना चालवणार आहे सर्व शंभू नायकांना सूचना आहे ज्यांना कुणाला जेवण करायचं आहे त्यांनी आमच्या मंडळाची संपर्क साधावा ही मंडळातर्फे आग्राची विनंती आहे ज्यांचे कुणाचे जेवण बाकी आहे त्यांनी आमच्या मंडळामध्ये येऊन संपर्क करा ही मंडळातर्फे विनंती पाच रेट दोन्ही संघांना मिळतील त्यातील पहिली रेट गुंजेपार संघाची चढाई करतायत ते जर्सी नंबर तीन जर्सी नंबर तीनचे रेडर बाजा टीम सर पिढी आणि चढाई सुरू असलेली आणि उत्कृष्टचे पकड मांगली संघाकडून अनेक गुण म्हणला आपला संघ करता अशा प्रकारे वाढते कोण फलक आहे मांगली संघाचे एक गुण चढाई साडी गेलेले आहेत आमच्या शेजारी गावचे खेळाडू आमचे आमचे लहान भाऊ घोनमळे चढ तयार आणि त्यांची चढाई सुरू डाव्या कडून चढाई करताना घोनवडे पाच पाच रेड मध्ये जी बकलाय नसते तीच बोनस म्हणून समजल्या समजल्या जाते त्यांच्यात दोनदा प्रयत्न आणि उत्कृष्ट चढाई आणि उत्कृष्ट चढाई घोनमडे कडून आणि बोनस पॅकेट तो मांगली संघाला मिळालेला आहे अशा प्रकारे वाट कोण फलक आहे दोन पॉइंट मांगली संघाचे गुंजार संघाकडून दुसरी रेड करत आहेत ते गुंजार संघाचे रेडर आणि त्यांची हे सुरू होतलेली दुसरी रेड दोनच अटेम्प्ट खूप सुंदर अशी चढाई खूप छान अशी चढाई करताना संघाचे रेडर बोनस प्लस पॉईंट मिळाला गुंजबार संघाला अशा प्रकारे परत इक्वल असा गेम संघातील फक्त एकच ज़... एकच बोला करणार बोलेल संपूर्ण टीम बोलण्याची गरज नाही पंचाने दिला निर्णय अंतिम राहील चढायसाठी गेले आहेत मांगली संघाकडून विजय उजवा कपडून चढाई करताना मांगली संघाचे रेडर विजय दर्शी नंबर चार डाव्या कपडून चढाई करताना विजय खूप रोमांचक आणि अंगावर काटे आणणारा हा सामना आणि बॅकिट मारून एक गुण मिळवले त्यांनी आपल्या संघासारखा अशा प्रकारे वाढते गुण फलक आहे मांगली संघाचे ती सॉरी चार गुण आणि गुंजेपार संघाचे दोन गुण गुंजेपार संघाकडून एंट्री करतायत ते अक्षय दर्शन नंबर पाच डाव्या कपूर चढाई करतात पाचच्या पाच मध्ये खूप सुंदर अशी चढाई आणि खूप असा अँकल होल्ड आणि एक गुण आहे मागील संघाने आपला संघ दोन्ही संघ